नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे पुन्हा सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 13 सप्टेंबर 2024, बाजार समिती मुखेड, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सरसंत्रे 4600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 228 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सरसंत्रे 4450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.